नमस्कार मित्रांनो, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव आणि नागपूर अशा एकूण तीन संस्थांच्या जाहिराती आलेल्या आहेत. या जाहिरातीमधील पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. या तीनही जाहिरातींविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात जगदंबा शिक्षण मंडळ, ब्राह्मणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर ही संस्था संचालित अनुदानित विद्यालयात कनिष्ठ लेखनिक पद भरायचे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आपले मूळ कागदपत्रे सत्यप्रतीसहित दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सकाळी दहा ते दोन या वेळेत माध्यमिक विद्यालय ब्राह्मणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे जमा करावी. शैक्षणिक पात्रता बघून योग्य त्या उमेदवारास मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल याची नोंद घ्यावी व मुलाखतीचे सर्व अधिकार हे संस्थेत असतील. अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर रिक्त असलेले पद अशा प्रकारे आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखनिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी कॉम शाखेचा पदवीधर. या पदासाठीची वेतन श्रेणी प्रचलित नियमानुसार तीन वर्षाकरिता. पदसंख्या आहे एक. या पदासाठी जर आपण इच्छुक असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे. दुसरी जाहिरात आहे एनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ एनपूर भाषिक अल्पसंख्याक संस्था संचालित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, एनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या मंडळाने चालवलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त पूर्णवेळ ग्रंथपाल शिक्षकेतर सेवक हे पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरण्यात येणार आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षकेतर सेवक पूर्णवेळ ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर बी लिब तसेच संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि या पदासाठी खुल्या प्रवर्गातून अर्ज करू शकता. तर गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवार रोजी दुपारी एक वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, एनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तिसरी जाहिरात आहे बी जी श्रॉफ सिंधू मुलींची हिंदी प्राथमिक शाळा, सिंधी समाज सेवा संस्था संचालित, जरीपटका मागे पोलीस स्टेशन, नारा रोड, नागपूर ही शासकीय अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पद शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता डी एड किंवा डी टी एड आणि टी ई टी एक असलेल्या महिला उमेदवार.
इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शाळेच्या आवारात स्वलिखित अर्ज, पासपोर्ट आकाराचा फोटो, गुणपत्रिका आणि प्रमाणपत्राच्या स्वहस्ताक्षरित छायांकित प्रतीसह मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ज्या जाहिरातींचे व्हिडिओ बनवणे शक्य नसते अशा बऱ्याच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर आपण देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.